नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 खास अशा टिप्स सांगणार आहेत, ज्या टिप्सचा तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये भरपूर असा फायदा होणार आहे. सर्वात आधी ना जी टिप्स आहे ती आहे मिक्सरबद्दल. रोजच्या स्वयंपाकघरामध्ये आपण मिक्सर वापरतो आणि मिक्सरच्या खालचा भाग तुम्ही बघितलाच असेल की जे रबर असतं ना, तर मिक्सर बऱ्याच दिवस एकाच ठिकाणी ठेवल्यामुळे मिक्सरच्या खालची जागा काळी होते आणि ते रबरसुद्धा त्या जागी चिटकून बसतं, हे तुम्हाला माहीतच असेल, बऱ्याच महिलांना माहीत असेल. तर रिकामे झालेल्या बाटल्यांची झाकणं आपण बऱ्याच वेळा टाकून देतो किंवा बाटल्यासुद्धा टाकून देतो, पण त्या बाटल्यांचे झाकण आपण काढून घ्यायचे आहेत. आणि व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही इथं जर ह्या मिक्सरला आहेत ना 4 पाय आहेत, बघू शकता 4 रबर दिलेले आहेत. तुमच्या देखील ज्या घरामध्ये मिक्सर असेल तर मिक्सरला सुद्धा असणारच. तर अशा पद्धतीने जर मिक्सरला खालून असे झाकण लावले ना तर मिक्सर हवा तसा आपण फिरवू शकतो आणि त्याची खालची जी जागा आहे ना ती सुद्धा म्हणजे मिक्सर एका जागी चिटकून बसणार नाही, ते रबरसुद्धा खराब होणार नाही आणि मिक्सरसुद्धा जास्त दिवस टिकेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स पाहणार आहोत ते म्हणजे चहाचे जे काही काचेचे कप आहेत ना, तर किंवा ग्लास असतील तर हे चहाचे काचेचे कप आहेत बघा. आणि नवीन वस्तू जेव्हा आपण घरामध्ये आणतो ना तर त्याला स्टिकर असतंच, तर हे काचेचे कप आहेत चहाचे आणि त्याला देखील स्टिकर आहे. तर बऱ्याच वेळा ना आपण स्टिकर असं काढायला जातो डायरेक्ट आणि त्यामुळे काय होतं स्टिकरला जो काही चिकट आहे ना तो अजून त्याला शिल्लक राहतो. मग आपण काय करतो की घासणीने घासायला जातो, त्यामुळे कपाला स्क्रॅच वगैरे पडतात. मग ते चिनी मातीचे असो किंवा काचेचे असतील तर हे काचेचे कप आहे ना, याचं स्टिकर काढण्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त सेकंदाच्या आतमध्ये तुम्ही काढू शकता. तर याला हे स्टिकर काढण्यासाठी आपल्या सर्वात आधी इथं प्लास्टिकचा चिकट टेप मी घेतलेला आहे. चिकट टेप आहे ना, मी इथं जेवढं स्टिकर आहे ना तर त्याला दोन पद्धतीने मी इथं लावून घेतलेला आहे. आधी एकदा लावून घेतलं, पुन्हा एकदा कट करून घेतलं, पुन्हा एकदा लावून घेतलं आणि त्यानंतर ना बोटाच्या मदतीने ना याला थोडंसं दाबून घ्यायचं, प्रेस करायचं ह्याच स्टिकरवरती, जेणेकरून स्टिकर लगेचच ओढल्याने निघेल. तर अशा पद्धतीने बघा मी इथं स्टिकर सकट आणि चिकट टेप सकट एक सेकंदामध्ये स्टिकर काढलेला आहे आणि कुठेही चिकट राहिलेला नाही आहे. त्यानंतर महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर पिठाची. आता मी हा रेडीमेड आटा किंवा रेडीमेड गव्हाचं पीठ वापरते, पण जर तुम्ही घरगुती गहू दळून आणत असाल किंवा गिरणीतून गहू दळून आणत असाल ना, बऱ्याच वेळा काय होतं ना की आपल्याला काही कारणानिमित्त बाहेरगावी जावं लागतं किंवा अजूनही काही घरामध्ये ना जास्त दळण किंवा पीठ आणून ठेवतात आणि त्याला ना लवकरच जाळे आळायला लागतात किंवा खराब होतं पीठ. तर हे पीठ खराब होऊ नये म्हणून काय करायचं की आपल्या रोजच्या वापरामधलं बारीक मीठ ह्या पिठामध्ये मिक्स करून ठेवायचं आहे, जेणेकरून पिठाला जाळे आळ्या होणार नाहीत. तुम्हाला बाहेर गावी जायचं असेल ना, घरामध्ये जर जास्त पुरेसं पीठ शिल्लक असेल तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा तुमच्याकडे मोठ्या आकाराचं मीठ असेल ना तर ते सुद्धा तुम्ही ह्या पिठामध्ये टाकून मिक्स करून ठेवू शकता. असं जर केलं ना तर पिठामध्ये जाळ्या आळ्या होणार नाहीत, ते पाकोळे वगैरे होतात ना त्या सुद्धा घरामध्ये होणार नाहीत.
सर्वात महत्त्वाची अजून एक टिप्स मी तुम्हाला इथं सांगणार आहे मिक्सरच्या भांड्याबद्दल. मिक्सरचं भांडं आपण मसाला वाटण्यासाठी वापरतो आणि मसाला वाटल्यामुळे ना दिवसेंदिवस जसं जसं आपण मिक्सरच्या भांड्याचा वापर करतो तर त्याचे पातेसुद्धा खूप घासले जातात आणि पात्यांची जी धार आहे ना ती खूप कमी होते आणि मिक्सरच्या भांड्याच्या आतमध्ये आहे ना थोडासा असा बघा तुम्ही एक लाल असा थरसुद्धा तयार होतो. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे आपण बारीक मीठ वापरतो, बारीक मीठ आणि ह्याच्यामध्ये अगदी 5 ते 6 चमचे ह्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर ना मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे आपण, अगदी 1 ते 2 मिनटं चांगलं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ पण बारीक होतं आणि पात्याला जी धार आहे ना तीसुद्धा लागते व्यवस्थित. आणि त्यानंतर ना मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आता हे मीठ आपण मी इथं काढून घेत आहे या पद्धतीने. तर हे मीठ ना तुम्ही दुसऱ्या कोणत्याही म्हणजे स्वयंपाकामध्ये न वापरता इतर याच्यामध्ये वापरू शकता. तर मीठ काढून घेतलेलं आहे, बघू शकता या पात्याची धार देखील झालेली आहे आणि भांडं देखील आतून थोडंसं स्वच्छ झालेलं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचे टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. स्वयंपाकघरामध्ये डाळी वगैरे असतात आणि डाळींना आहे ना लवकर कीड लागते. जसं तांदळाला वगैरे कीड लागते ना तशी डाळींनासुद्धा कीड लागते. डाळी जर जास्त दिवस साठवून ठेवायच्या असतील ना तर एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून डाळीमध्ये सोनकिडे होणार नाही किंवा जाळ्याळ्या होणार नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, सर्वात आधी ना आपल्या घरामध्ये जे मीठ आहे, बारीक आकाराचं मीठ मी याच्यामध्ये टाकत आहे आणि जेवढी डाळ असेल ना त्याच्यानुसार थोडंसं मीठ मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. साधारण ही 1 किलो डाळ आहे तर मी 1 चमचा मीठ याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेला आहे. डाळ जर जास्त प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही मिठाचं प्रमाण वाढवू शकता किंवा मोठ्या आकाराचं मीठसुद्धा याच्यामध्ये तुम्ही मीठ याच्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून डाळीला कधीही किडे वगैरे होणार नाहीत. या टिप्सपैकी तुम्हाला कोणती टिप्स आवडली ते देखील नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नक्कीच सांगा.